ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले एक ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क नव्वद ब्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव एक्केचाळीस. अहमदनगरच्या रेल्वे स्टेशन रोडवरील आनंदनगर या ठिकाणी अक्षदा वारकड मेकअप स्टुडिओ अँड अकॅडमीचा शुभारंभ मोठ्या दिमाखात पार पडला. राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत जिजाऊ वंदनेनं कार्यक्रमाची सुरुवात झाली. अहमदनगर शहरामध्ये पहिल्यांदाच प्रोफेशनल मेकअप क्लासेस सुरू झालेत. त्यामुळं परिसरातील तरुण मुली, युवती आणि महिलांनी या अकॅडमीला भेट देण्याचं आवाहन संचालक अक्षदा अशोक वारकड यांनी केलंय.
माझं नाव अक्षदा वारकड आणि हा माझा नवीन स्टुडिओ आहे, अक्षदा वारकड makeup artist studio plus academy. आपण इथे अकॅडमीमध्ये क्लासेस पण घेणार आहोत मेकअपचे, बेसिक टू ॲडव्हान्स पूर्ण मेकअपचे क्लासेस घेणार आहोत फॉर फिमेल्स आणि जेंट्स पण येऊ शकतात आपण. आणि आपल्या बॅचचे आता ॲडमिशन चालू होणार आहे उद्यापासनं, म्हणजे बारा ऑगस्टपासनं. आणि आपलं ऑगस्ट आणि आपल्या काही सीट्स खूप लिमिटेड आहेत, तर आपण लवकर ॲडमिशन करा. आपली ॲडमिशनची डेट एंड ऑगस्टपर्यंत आहे. एक सप्टेंबरपासनं आपण आपली क्लासची बॅच चालू करणार आहोत आणि त्याचबरोबर आपण टू डेजचा सेल्फ मेकअप क्लासेस पण घेणार आहोत. तर तुम्ही तुमचा लवकरात लवकर ॲडमिशन करा आणि तुम्हाला मी नंबर सांगतेच माझा माझा नंबर घ्या तुम्ही वाटलंच तर, eight two seven five one nine two eight five seven हा माझा नंबर आहे. तुम्ही वाटलंच तर आमच्या स्टुडिओला पण व्हिजिट करू शकता. आमचा स्टुडिओ आहे इथे आनंदनगर, मल्हार चौक. आणि माझं इंस्टाग्राम I D आहे अक्षदा वारकड मेकअप आर्टिस्ट. ओके.
अक्षदा स्टुडिओच्या संचालिका वारकड मॅडमला खरं तर शुभेच्छा देतो, कारण त्यांनी नवीनच हा उपक्रम सुरू केलेला आहे. कारण सध्या काळानुरूप गरज आहे, आधुनिकता आणि मॉडर्न जगात ही त्याची गरज आहे आणि त्यांनी तो गरज ओळखून हा स्टुडिओ तयार केला आहे, सुरू केला आहे. त्यांना खरं तर आमच्या सर्व मराठा नागरी पतसंस्थेच्या वतीने, सर्व संचालकाच्या वतीने मी शुभेच्छा देतो.
मेकअप स्टुडिओचा शुभारंभ झाला. शुभारंभासाठी सगळे मित्रपरिवार, पाहुणे, सर्व मान्यवर उपस्थित राहिले. त्याबद्दल त्यांचे सर्वांचे धन्यवाद मानतो. आणि अक्षदाने पुण्याला मेकअप आर्टिस्टचा कोर्स शिकून आता नगरमध्ये तिने चालू करायला ठरवलं आहे. त्यासाठी तिला शुभेच्छा.
यावेळी परिसरातील ग्रामस्थ, नातेवाईक, मित्रमैत्रिणी यांनी नव्यानं सुरू करण्यात आलेल्या मेकअप स्टुडिओला पुष्पगुच्छ देऊन त्यांच्या या उपक्रमाचं कौतुक केलंय आणि शुभेच्छा दिल्यात. संचालक अक्षदा अशोक वारकड यांचं प्रशिक्षण पुणे या ठिकाणी झालंय, तर पूर्ण मेकअप स्टुडिओतील ज्ञान त्यांनी प्राप्त केलंय. नगरकरांच्या सेवेसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. सुरुवातीच्या काही विद्यार्थ्यांना आकर्षक डिस्काउंटही दिला जाणार आहे. त्यामुळं आपण आजच आपला प्रवेश ब्याऐंशी पंच्याहत्तर एकोणावीस अठ्ठावीस सत्तावन्न या क्रमांकावर संपर्क साधून निश्चित करावा, असंही आवाहन अक्षदा यांनी केलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. अल्पावधीतच संगमनेरकरांच्या पसंतीस उतरलेलं हॉटेल वेदस, शुद्ध शाकाहारी भोजनाचं सर्व सोयींनी लज्जेतदार hotel. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks आणि इतरही बरंच काही. A C party hall, lawns, children garden, पार्किंगची सोय. तेव्हा आजच भेट द्या आणि रुचकर जेवणाचा आस्वाद घ्या. ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, Sangamner. Proprietor Bhagat T S, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी छत्तीस बहात्तर बत्तीस.